AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
ओतूर परिसरातील बिबट्याची दहशत पुन्हा एकदा समोर आली आहे. दोन दिवसांपूर्वी राज लॉन्स येथे संध्याकाळी झालेल्या हल्ल्याच्या त्याच ठिकाणी दिनांक बारा नोव्हेंबर रोजी रात्री अकरा दहा वाजता बिबट्या वाहनाच्या मागे धावत असल्याचा थरारक सीसीटीव्ही फुटेज उघड झाला आहे. या व्हिडिओमध्ये बिबट्या अगदी कुत्र्याप्रमाणे मोटरसायकलीच्या मागे धावत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. अचानक आणि वेगाने होणाऱ्या या हालचालीमुळे एखाद्या मोटरसायकल चालकाचा नाहक बळी जाऊ शकतो, अशी भीती ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. सध्या या भागात चिंता आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान, ज्या ठिकाणी आधी हल्ला झाला होता त्याच ठिकाणी हा नवीन फुटेज मिळाल्याने वनविभागाचीही चिंता वाढली आहे. रात्र अथवा पहाटेच्या वेळेत एकटे प्रवास टाळावा, शक्यतो वाहनाचा वेग नियंत्रित ठेवावा आणि परिसरात हालचाल करताना सावधानता बाळगावी, अशी सूचना नागरिकांना देण्यात आली आहे. ग्रामस्थांनी सुरक्षिततेसाठी आवश्यक ती पावले उचलावीत, अनोळखी हालचाल दिसल्यास तात्काळ वनविभागाला कळवावे, असे आवाहन स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.